चरणमाळ घाटात भीषण अपघात,दोन जागीच ठार, घाट बनतोय मृत्यूचे ठिकाण. शेकडो लोकांचा घोट घेणाऱ्या घाट सुधारणेसाठी कोटींचा निधी, मात्र घाट दुरुस्तीकडे दुर्लक्ष. सार्वजनिक बांधकाम विभाग नवापूरचे अक्षम्य दुर्लक्ष. नंदुरबार जिल्ह्यातील चरणमाळ तालुका नवापूर येथील चरणमाळ घाटात मृत्यूचा सापळाच बनलाय. या भागातून मोठे अवजड वाहने गेली तर समजा सापाने गिळंकृत केले म्हणूनच समजा. दिनांक बावीस मे दोन हजार पंचवीस रोजी गुरुवारी रात्री तांदूळ भरलेला ट्रक वळणावर पलटी झाल्याने भीषण अपघात घडलाय. या दुर्घटनेमध्ये ट्रक चालक आणि सहचालकाचा जागीच मृत्यू झालाय. मृतांमध्ये लालसाहेब हुसेन वय एकोणपन्नास वर्ष सोलापूर आणि भाऊसाहेब नवले वय एकोणतीस वर्ष सोलापूर यांचा समावेश आहे. घाटातील तीव्र उतार आणि धोकादायक वळण हे अपघाताचे मुख्य कारण ठरत असून आठवड्यात अनेक अपघात होतात. सार्वजनिक बांधकाम विभाग यांनी फलक लावले आहे की अवजड वाहनांना चरणमाळ घाटातून बंदी आहे, तरीही अनेक वाहनधारक या मार्गाचा वापर करतात. पिंपळनेर व नवापूर सार्वजनिक बांधकाम विभाग अधिकारी यांना चरणमाळ घाट दुरुस्तीसाठी निधी उपलब्ध झाल्याची माहिती मिळते असून चरणमाळ घाट दुरुस्ती न होण्यामागे कोणते गौड बंगाल आहे? वन विभागाची ना हरकत प्रमाणपत्राचा अडथळा आहे की निधी उपलब्ध असूनही घाट दुरुस्तीसाठी चालढकल सुरू आहे? रात्री दिवसा चरणमाळ घाटाचा नवापूर हद्दीत बोरझर गावाजवळ तीव्र उतार अपघाताला कारणीभूत आहे हे सार्वजनिक बांधकाम विभाग अधिकारी यांना अवगत असूनही घाट दुरुस्तीसाठी कुठे घोडे अडले आहे? विनाकारण परिस्थितीचा अंदाजा न असल्याने चालक, वाहक, प्रवासी, महिला, मुले, ज्येष्ठ नागरिकांचा नाहक बळी जातोय. बोरझर गावातील सरपंच, पोलीस पाटील, गावकरी आपली माणुसकी जोपासत तात्काळ जखमींना मदत करतात. दिवस रात्र न पाहता अपघात समय धावत जातात. सार्वजनिक बांधकाम विभाग नवापूर अधिकारी हे मूग गिळून बघ्याची भूमिका बजावत असल्याची भावना बोरझर गावातील पोलीस पाटील व नागरिकांनी व्यक्त केली आहे. आणखी किती बळी घेईल हा बोरझर येथील चरणमाळ घाट? Twenty four live Maharashtra news bureau report, Nashik, Nandurbar.